अजून एक छोटासा प्रश्न विचारतो जो आता प्रत्येक माणसाच्या मनात आहे. अं, तुम्ही आता पक्ष प्रवेश केला, जो म्हणजे पक्ष बदलला, तर त्याबद्दल बरेचसे लोक तुमच्याशी ना म्हणजे तुमच्यावर नाराज आहेत, तर त्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल?
नाही, मी पक्ष
की महायुतीच्या सरकारने आता आहे ना लाडकी बहीण योजना जी चालू केली, आज अ, प्रत्येक महिलेला साधारणतः अकाउंटमध्ये साडेसात हजार वगैरे जमा झालेले आहेत. काय, अ, महायुतीचे जे सरकार एवढे पैसे वाटतंय, हा, तर त्याचा सामान्य माणसाच्या जीवनावरती काय फरक पडू शकेल का? मित्रांनो, परवाच्या दिवशी जो मी video पोस्ट केला होता आत्ताच्या राजकीय परिस्थितीवरती निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी, तर त्यावरती बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या की तुम्ही सामान्य माणसांचे बाईट्स घेतले नाहीत, video घेतला नाही, अ, तुम्ही राजकीय लोकांचेच घेतले. पण मी आज मी बाहेर पडलो सकाळपासून बऱ्याच प्रयत्नात आहे आणि video घेतोय, सामान्य माणसांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतोय, पण अ, फार कमी मिळतात. तरी पण मी तुमच्यासाठी आज हा ब्लॉग बनवणार आहे आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आजच्या याच्यावर आपण सामान्य माणसांची प्रतिक्रिया घेण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत आणि जमलंच तर आपले जे दोन उमेदवार आहेत, महाविकासचे पण आणि अ, महायुतीचे पण, तर त्यापैकी कोण आपल्याला जर अवेलेबल झाले तर त्यांची सुद्धा मुलाखत या ब्लॉगमध्ये असणार आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि पुढे असेच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या सन्मुख ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता जी निवडणूक होते येत्या वीस तारखेला, तर मतदान करणार का?
हं. हां, मतदान तर करणारच. माझा हक्क आहे.
आता जे आपले विद्यमान अ, लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे त्यांनी जे काम केलंय आपल्या मतदारसंघामध्ये, तर ते समाधानकारक आहे का?
हो, छान आहे. प्रत्येक पर्सनल टच आहे त्यांचा.
काय काय कामं झाली आता आपल्या मतदारसंघात त्यांच्याकडनं?
नाही, अगणित आहेत, अगणितच आहेत. म्हणजे एक सांगण्यासारखं असं नाही आहे. खूप कामं केलीत, पर्सनल लेवलला केलेत, गावच्या लेवलला केलेत, तालुका लेवलला केलेत, जिल्हा लेवलला केलेत, चांगली कामं केलीत त्यांनी. त्यांच्या मतदारसंघात त्यांनी खूप चांगली कामं केलीत.
बरोबर, म्हणजे तुम्ही shekhar निकम यांच्यासोबत.
नाही, ते छान आहेत. म्हणजे त्यांचं स्वतः ते छान आहेत आधी.
हां.
त्यांचा कामाची पद्धत चांगली आहे. शेखर सरांबद्दल आमचा चांगलं मत आहे.
स्वप्ना, येत्या वीस तारखेला election आहे, काय मग मतदान करणार ना?
नक्कीच करणार. मतदान सगळ्यांनीच केलं पाहिजे.
हा,
पण अ, मतदान करताना आपण हे एक मत पुढच्या पाच वर्षांसाठी देतोय हे लक्षात ठेवलं पाहिजे.
बरोबर. हा.
कारण मेन म्हणजे आपल्याकडे आता सगळीच उमेदवार येतात, प्रत्येकाच्या घरात जातात, प्रचार करतात, आम्ही हे देणार ते देणार, हे करतातच.
हम्म.
पण आपल्याला आपण कोणाला मतदान करतोय हे पहिलं लक्षात दिलं पाहिजे. अ, काही जण लालच देतात, तुम्हाला अ, पैसे वाटणार, हे करणार ते करणार, अशा हे लालच देतील.
हम्म.
त्या लालचला बळी नाही पडलं पाहिजे आपण.
बरोबर.
आज व्यवस्थित विकासाचा विचार करायचा, कुठचा व्यक्ती आपल्याला विकास करणारा वाटतोय आणि तो सक्षम असेल त्यालाच मतदान दिलं पाहिजे.
बरोबर.
आज बरेच जण बोलतात की काय कशाला करायचं मतदान, एका दिवसासाठी कोण कशाला तिकडे जाईल आपण का कामं सोडून. पण पुढच्या पाच वर्षामध्ये आपली काय काय कामं आहेत ना, जी सरकारी कामं जी आपण मतदान न केल्यामुळं ते गोष्टी कमी पडतात.
बरोबर आहे.
म्हणजे आज जर मी मतदान केलंच नाही तर पुढच्या पाच वर्षामध्ये काय काय आपली सुद्धा काय काय सरकारी कामं असतात ना, ती पण होत नाहीत, मग व्यवस्थित होणार नाहीत.
बरोबर.
मतदान तर करायलाच पाहिजे, आपला तो हक्क आहे. कुणाला करणार हे तर आता मी लगेच सांगू शकत नाही, पण आमची सीट एकशे एक टक्का लागणार. हो.
लागणार, बरोबर. जे आपले अ, विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कामाबाबत आपण समाधानी आहात का?
नाही, काय बोलू शकत नाही, पण नाही.
का नाही?
मित्रा, वीस तारखेला election आहे, काय मग मतदान करणार ना?
हो.
काय मग हवा कोणाची वाटते?
prashant yadav.
येत्या वीस तारखेला आपल्याकडे मतदान आहे, मतदान करणार का?
हो.
तर तुम्ही एक लेडीज आहात म्हणून तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तर लाडकी बहीणचे पैसे मिळाले का?
हो, मिळाले.
किती रक्कम मिळाली?
साडेसात.
मग ती रक्कम अचानक तुमच्या खात्यात मिळण्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न करावे लागले? म्हणजे भरपूर त्रास वगैरे झाला की कसं काय?
नाही, लवकर
म्हणजे लवकर झाले, अं, फार त्रास न होता तुम्हाला पैसे मिळाले. काय वाटलं तुम्हाला जेव्हा तुमच्या खात्यात एवढे पैसे जमा झाले तेव्हा तुम्हाला काय वाटलं? एक तुमची भावना काय होती मनातली?
मला अभिमान वाटला.
चांगलं वाटलं. म्हणजे या सरकारविषयी, सरकार काहीतरी काम तुमच्याविषयी करत, तुमच्यासाठी करतंय त्याचा तुम्हाला अभिमान वाटला.
चांगलं वाटलं. हो. अभिमान.
साधारण तुम्हाला आता काय वाटतंय की इकडे हवा कोणाची आहे, म्हणजे माहोल कोणाचा आहे, prashant yadav की Shekhar sir Nikam?
Nikam sir.
Nikam sir. साधारण तुम्हाला काय वाटतं की आपले जे विद्यमान अ, आमदार आहेत शेखरजी निकम, त्यांच्या कामात तुम्ही समाधानी आहात का?
हां हां. हो, चांगलंच.
म्हणजे चांगलं काम करतायत ते? आणि लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
मिळाले.
किती मिळाले?
साडेसात हजार.
काय वाटलं साधारणतः, म्हणजे एकदम रम- रक्कम जेव्हा आपल्या खात्यामध्ये येते तर कसं वाटलं?
हं. समाधान.
समाधान वाटलं?
हो.
आणि ते पैसे मिळायसाठी काय मेहनत करायला लागली?
काय सुद्धा नाही.
maharashtra मध्ये वरती सरकार कुठलं बघायला आवडेल, mahavikas aaghadi की mahayuti?
mahayuti. mahayuti.
mahayuti.
हां.
ओके. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, मी तुम्हाला आहे ना एक सामान्य माणसाच्या मनात जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला मी आता विचारणार आहे. अ, सर, आतापर्यंत आपल्याकडनं काय काय कामं झाली?
विकासाच्या कामाच्या बाबतीत सांगायचं झालं तर चिपळूण आणि sangameshwar मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं झाली. पर्यटन वाढीच्या दृष्टीने चालना देण्यासाठी संगमेश्वरमध्ये मार्लेश्वरचं पर्यटन वाढावं या उद्देशाने <coughs> जवळजवळ पंधरा कोटी रुपये आपण तिथं मंजूर करून घेतलेत आणि नजीकच्या काळात पंचवीस कोटीचा प्रोजेक्ट तिथं आपण मंजूर करणार आहोत. महिपतगड असेल, टिकलेश्वर असेल, कसबा असेल, इथं देखील पाच पाच कोटीचे सर्व ठिकाणी चांगल्या पद्धतीचा निधी देखील आणलेला आहे. वाहतूक आणि चांगली व्हावी या दृष्टीने मुरादपूर फाटा ते मारळ ते हे कळकदरा असा हॅमच्या माध्यमातून रस्ता आपण केलेला आहे. तसंच आरवली ते डिंगणी हा देखील हॅमच्या माध्यमातून अडीचशे कोटीचे रस्ते केलेले आहेत. त्यामुळे रस्ते, पूल आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना महिलांची प्रशिक्षण वर्ग व्हावीत म्हणून ग्राम भवन देखील उभारण्याची कामं चालू आहेत. त्याचबरोबर ट्रेनिंगच्या माध्यमातून पण प्रयत्न चालू आहेत. ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना चिपळूणला विचार केला तर पुरापासून भीती असते, त्यामुळे बावीसशे कोटीचा प्रकल्प आपण तिथं करतोय. त्याच धर्तीवर वेगवेगळ्या शासकीय निधीतून देखील खाडीतली गाळ काढणं आणि संरक्षण भिंती घेणं, जेणेकरून संगमेश्वरची बाजारपेठ आहे त्या बाजारपेठा सुरक्षित करण्याची कामं करत असताना खऱ्या अर्थाने जर तालुक्याला आपल्याला वेटेज द्यायचं असेल तर पर्यटनावर काम करणं खूप गरजेचं आहे. कृषी पर्यटन आणि ग्रामीण पर्यटन आणि इथली खाद्य संस्कृती लोकांच्या मनावर बिंबवणे हे खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. म्हणजे इथं आल्यानंतर गरम भजी म्हणा, हे नाचणीची भाकरी म्हणा, पिठलं म्हणा, असे पदार्थ खायला घालणं ही त्यातली कल्पना आहे. तिथं काय चायनीज नको आपल्याला. त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये डेव्हलपमेंट जर विचार केला तर इन्फ्रास्ट्रक्चर वाढवणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीचे माझे वेगवेगळ्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत.
नक्कीच सर, बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न आहेत की तरुणांसाठी रोजगार आपल्या कोकणामध्ये कसा येईल. आपले जो कोकणातला म्हणजे तरुण आहे तो आता मुंबईमध्ये जातो, पुण्यामध्ये जातो, तर त्याला तुम्ही इथे थांबवण्यासाठी काय प्रयत्न कराल?
तुम्ही आता लक्षात घ्या, एकोणीसशे अठ्ठावन्नला सह्याद्री शिक्षण संस्था झाली, एकोणीसशे चौऱ्याऐंशीला व्यावसायिक महाविद्यालय झाले. आज किती मुलं संस्थेतून डी एड झाली नाही इथं नोकरी करतात, किती मुलं बी एड झाली नाही इथं नोकरी करतात, किती मुलं फार्मसी झाली नाही इथं दुकानं काढतात, किती मुलं हॉटेल मॅनेजमेंट केलं आणि हॉटेल मॅनेजमेंटच्या माध्यमातून परदेशी किंवा जागेवर देखील व्यवसाय करतात. ॲग्रिकल्चर कॉलेजच्या माध्यमातून जवळजवळ हजारो मुलं आज शेती करतायत, उद्योग करतायत, प्रोसेसिंग युनिट करतायत, कृषीवर आधारित विक्री केंद्र चालवत आहेत. त्याचबरोबरीने I T आयमधली मुलं तशाच पद्धतीने, पॉलिटेक्निकची मुलं आज अनेक आहेत. आज ही सगळी कामं करत असताना लोकल मुलांना ही कामं मिळावीत ही माझी धडपड आहे. मी काय माझ्या घरात एकही काम कधी केलेलं नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ह्या रोजगार निर्मितीचेच आहेत. आता क्लस्टरमध्ये काजूचं काम आहे, वायनरी आपण निर्माण करतोय, फूड प्रोसेसिंग ट्रेनिंग सेंटर करतोय. फार मोठी इंडस्ट्रीयल ह्या भ्रमात कोणी राहू नका. तर आपल्याकडचे असलेले विरोध आणि सगळ्या गोष्टी ह्या थोड्या अडचणीच्या होतात. त्यामुळे ह्या सगळ्या बाबी लक्षात घेता रोजगाराची संधी एक सह्याद्री शिक्षण संस्थेच्या माध्यमातून पण हजारो तरुण आज कामाला आहेत. त्यामुळे पुढच्या टप्प्यात देखील शेती, शेतीपूरक ॲग्रो, ॲग्रो टुरिझम, त्याचबरोबर वेगवेगळ्या ट्रेनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून ही कामं आपण करतोय. मी सावर्ड्याला क्रीडा प्रबोधिनी करतोय, अनेक खेळाडू घडवण्याचं काम करतोय. आताशी तर ओंकार भोजने येतील, हा देखील असा सर्वसामान्य कुटुंबातल्या कलाकाराला त्यावेळी पाठीशी राहिल्यामुळे आज एवढा मोठ्या पद्धतीने गेला. कबड्डीमध्ये देखील अनेक खेळाडू घडवण्याचं काम आपण त्यांना सहकार्य करताना केलेलं आहे. त्यामुळे कला असेल, क्रीडा असेल, संगीत असेल, ह्या क्षेत्रात पण आपल्याला चांगलं काम करत असताना ह्या सगळ्या गोष्टी घडवत असतो.
अजून एक छोटासा प्रश्न विचारतो जो आता प्रत्येक माणसाच्या मनात आहे, जो म्हणजे पक्ष बदललात तर त्याबद्दल बरेचसे लोक तुमच्याशी ना म्हणजे तुमच्यावर नाराज आहेत, तर त्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल?
नाही, मी पक्षच बदलला नाही. मी चौदाला घड्याळ्या चिन्हावर होतो, एकोणीसला घड्याळ्या चिन्हावर होतो आणि चोवीसला आत्ताच पण मी घड्याळ्या चिन्हावर आहे. त्यामुळे पक्ष बदलायचा विषय नाही. या संबंधी जे काय आहे, कोणी सांगितलं, कसं सांगितलं, काय सांगितलं हे मी तेवीस नंतर सांगेल. का आत्ता सांगितलं तर ती सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे असं लोकांना वाटेल.
बरोबर. आता आपल्या सरकारने जे लाडकी बहीण योजनेसाठी जे पैसे देऊ केलेत महिलांना, तर त्याचा सामान्य माणसावरती काय परिणाम होईल? त्यांच्या खर्चांमधनं हे पैसे निघणार का?
त्याचा सामा नाही नाही असं नसतं, प्रोव्हिजन्स असतात. ते काय तिथं नसते दिलं तर काय सामान्यांना दिले नसते. ही लाडकी बहीण ही अतिशय चांगली योजना आहे. सर्वसामान्य महिलेला छोट्या गरजांसाठी तिच्या नवऱ्याकडे मागायला नको आणि ही योजना चांगली आहे म्हणून पहिलं विरोधकांनी टीका केली, नंतर आता त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात पण घेतली ना.
म्हणजे टीका करत असताना त्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर म- मुलींचं मोफत शिक्षण ही तर क्रांतिकारक योजना आहे. मुलींना एवढ्या पद्धतीने मोफत पद्धतीने शिक्षण देणं, मेडिकलची दीड लाखावरनं पाच लाखाची सुविधा निर्माण करणं, त्यामुळे एक ना अनेक योजना आहेत त्या लोकांना उपयोगी असणाऱ्या पडणाऱ्या योजना आहेत. ज्या ज्याला जो सोन्याचा चमचा घेऊन आले त्याला पंधराशे रुपये त्याला एका नाश्त्याचं बिल आहे, परंतु आपल्याकडच्या भगिनीसाठी त्यात त्यांच्या संसाराला हातभार लावण्याचं एक खूप मोठं योगदान त्या माध्यमातून होणार आहे.
सर, एवढा वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि तुम्हाला भरपूर भरपूर शुभेच्छा.
हे
साधारण इकडे कोणाची हवा वाटते?
हवा तशी दोघांची पण आहे.
म्हणजे तुम्हाला आता जे आपले लोकप्रतिनिधी आहेत, विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार शेखरजी निकम, तर त्यांच्या कामानिमित्त तुम्ही समाधानी आहात का?
आहे आहे चांगलं काम करतात.
म्हणजे कशी कशी व्यक्ती आहे, म्हणजे तुम्हाला काय काय इथे त्यांनी कामं केलेली माहिती आहेत?
कामं भरपूर केलेली आहेत तसे, चांगले गार्डन वगैरे, रस्ते वगैरे चांगले केलेले आहेत.
हम्म. म्हणजे व्यक्ती चांगली आहे.
चांगले आहे, चांगले.
maharashtra मध्ये वरती सरकार कोणाचं, महायुतीचं का महाविकास आघाडीचं?
ते आता काय सांगू शकत नाही.
पण तुम्हाला काय आवडेल?
mahayuti.
वीस तारखेला मतदान आहे, काय मग मतदान करणार ना?
करणार ना, नक्कीच.
काय मग कोणाची हवा वाटते, prashant yadav की shekhar nikam?
shekhar nikam.
काय मग मित्रा, येत्या वीस तारखेला निवडणूक आहे, मतदान करणार ना?
हो, नक्की करणार.
पहिलंच मतदान आहे की?
हो हो.
अरे वा वा, चांगली गोष्ट आहे. म्हणजे तू आता चांगला मतदानाचा हक्क बजावतोयस. पण मित्र एक लक्षात ठेव, आपण जेव्हा election मध्ये आपण म्हणजे निवडणुकीमध्ये मत देतो ना, त्यावेळेला सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो, उमेदवार नीट पारखून घ्यावा लागतो.
हो, नक्कीच. ब
कारण कसं आहे मित्रा की पुढच्या पाच वर्षामध्ये ते जे आमदार आहेत, आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडनं आपल्याला काम करून घ्यायची असतात.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे आता डोळे उघडून पारखून नीट मतदान करायला लागेल.
बरोबर.
तरी साधारण आपल्याला हवा कोणाची वाटते?
आता सध्या हवा म्हणजे ही प्रशांत यादवांचीच.
का म्हणजे तुला असं वाटतंय?
का म्हणजे आता मागच्या टायमाला शेखर नि- निकम हे उमेदवार होते.
हम्म.
आता ते सुद्धा उभे राहिले. त्यांनी काही गावात कामं केली, काही गावात नाही. आता लोकांना असं वाटतंय की prashant yadav हे कामं करतात.
ओके. आता वीस तारखेला मतदान आहे, मतदान करणार का?
करणार ना.
का करणार?
काय करणार म्हणजे आमचा हक्क आहे आमचा मतदानाचा.
बस बस, ओके, एवढंच मला ऐकायचं होतं. आणि ही पुढची पिढी आहे त्यांना सुद्धा हे मला तुम्हाला सगळ्यांना दाखवून द्यायचं होतं की मतदान किती महत्वाचं आहे. आज बघा भालेकर, लोक काय करतात की सुट्टी वगैरे घेतात, त्या दिवशी सुट्टी असते आणि हॉलिडेला म्हणजे बाहेर निघून जातात, पण मतदान करत नाहीत.
बरोबर. बरोबर.
मतदान करणं किती गरजेचं आहे, बरोबर ना?
हां.
कारण आपला लोकप्रतिनिधी आहे तो आपण त्याच्यातनं आपण निवडून देणार असतो आणि त्याच्यावर आपलं भवितव्य असतं.
बरोबर.
तर काय वाटतं साधारण आपल्याकडे हवा कोणाची आहे?
मग काय आता सांगू शकत नाही अशी कोणाची अशी.
हा, पण आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे आता विद्यमान आमदार जे आहेत, त्यांचं काम तुम्हाला कसं वाटतं, समाधानकारक आहे की बदल हवा आहे?
हां. चांगलं चांगलं काम चांगलं आहे यांचं.
काम चांगलं आहे. साधारण तुम्हाला असं वाटतं की शेखर सर निवडून यायला हवेत?
बरोबर.
ओके. सर नमस्कार. आणि मी तुम्हाला फक्त सामान्य लोकांच्या मनात काही जे प्रश्न आहेत ते मी तुम्हाला आज विचारणार आहे. तर आज वाशिष्ठी सारख्या मोठ्या प्रकल्पाच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत, अगदी शेतकऱ्यांपर्यंत, सगळ्यांपर्यंत पोहोचलाय, तरी खूप चांगली गोष्ट आहे. आज मी तळागाळात सगळ्या शेतकऱ्यांकडे म्हणजे गावागावातनं वाडीवाडीतनं मी फिरलो तर सगळे तुमचंच नाव घेत आहेत. तर आज तुम्ही कुठल्याही पदावरती नसताना, म्हणजे आमदार वगैरे आता कुठलंही पद तुम्ही भूषवत नाही आहात, बरोबर, तरी तुम्ही आज एवढा मोठा समूह उभा केला आणि रोजगार दिलाय. तुम्ही आमदार झाल्यावर तर नक्कीच तुम्ही इतरांची म्हणजे कोकणातले जे युवक आहेत त्यांचा रोजगार वगैरे सर्व काही तुम्ही नक्की पाहाल. पण एक तुमचा दृष्टिकोन काय आहे, आपला जो हा मतदारसंघ आहे तर त्याच्यामध्ये तुमचा दृष्टिकोन काय, कसा कशा पद्धतीने आपण काम करणार आहात?
मतदारसंघात आता उमेदवारी मिळाल्यानंतर फिरतोच आहे, पण त्याही अगोदर वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांशी या माध्यमातून अनेक गावांशी आणि या मतदारसंघातल्या अनेक लोकांशी आपण भेटलो आहे आणि त्या माध्यमातून दुग्ध व्यवसायाला चालना देणं हे त्यावेळी वाशिष्ठीच्या डेअरीच्या माध्यमात आमचा मुख्य उद्देश होता. आणि ते काम सुरू असताना राजकीय जबाबदारी आता खांद्यावरती आली आणि त्या दृष्टीनं पूर्ण तालुका पाहत असताना अनेक गोष्टींवरती काम करावं लागेल, रोजगारावरती काम करावं लागेल, इथल्या मूलभूत ज्या पायाभूत व्यवस्था आहेत त्या अधिक चांगल्या प्रमा प्रकारे सक्षम कराव्या लागतील आणि त्याचबरोबर अन्य मार्गाने या विभागामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त कामं कशी येतील विकासाची हे पाहिलं पाहिजे आणि तो दृष्टिकोन माझ्या डोळ्यासमोर आहे, काय करायचं ते.
आज कोकणातले युवक बघा बरेचसे कोकण सोडून आज पुण्यात जात आहेत, मुंबईला जात आहेत, मोठमोठ्या शहरातनं जात आहेत. आज तुमच्या एवढ्या सुंदर प्रोजेक्टमुळे आज ते त्यांना हातभार लागलाय, म्हणजे काम मिळालेलं आहे हाताला. आणि गाई म्हशी वगैरे हे जे कृषीवाले जे मेंबर सुद्धा आहेत, जे शिकलेले आहेत, ते सुद्धा त्यांच्या क्षेत्रापासून लांब झाले होते. तर मला आनंद वाटतो की तुमच्यामुळे त्यांना खूप चांगला मार्ग दिसलेला आहे. एक छोटासा अजून एक प्रश्न की महायुतीच्या सरकारने आता आहे ना लाडकी बहीण योजना जी चालू केली, आज प्रत्येक महिलेला साधारणतः अकाउंटमध्ये साडेसात हजार वगैरे जमा झालेले आहेत. आज मी बऱ्याच लोकांची मतं घेतली. महायुतीचे जे सरकार एवढे पैसे वाटतंय हा, तर त्याचा सामान्य माणसाच्या जीवनावरती काय फरक पडू शकेल का?
बघा, ही योजना खऱ्या अर्थानं महिलांना सुद्धा सक्षम करण्याच्या दृष्टीने असेल तर निश्चितपणे चांगली आहे असं मी म्हणेन. पण ही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन महिने अगोदर तुम्ही करता आणि त्यामुळं त्याच्यासाठी असणाऱ्या आर्थिक तरतूद, पुन्हा एक योजना कशा पद्धतीने चालणार आहे याबाबत जर खऱ्या अर्थानं तुम्ही वर्ष दोन वर्षापूर्वी जर ही गोष्ट काही केली असती आणि मग त्यातून खऱ्या अर्थानं आमच्या बहिणींचाच फायदा झाल्यानंतर काही चित्र दिसलं असतं तर आपण समजू शकलो असतो की निश्चितपणे की या योजनेचा काहीतरी लाभ आपल्या महिलांना मिळतोय.
बरोबर.
आता एकीकडं लाडकी बहीण योजनेचे पैसे इकडं जमा करायचे आणि तिकडे शंभर रुपयाचा बॉन्ड पेपर पाचशे रुपये करायचा, म्हणजे शेवटी काय आहे की लोकांच्याच खिशातनं घ्यायचं आणि लोकांना द्यायचं. खऱ्या अर्थाने ही गोष्ट लोकांना कळलेली आहे आणि निवडणुकीच्याच माध्यमातून अशा ज्यावेळी घोषणा होतात त्या कितपत पुढं चालतील आणि कशा पद्धतीनं त्या इम्प्लिमेंट होतील हा सुद्धा एक विचार करण्याचा भाग आहे. तर मला वाटत नाही याचा फार मोठा परिणाम या, या निवडणुकीत किंवा आमच्या बहिणींवरती होईल.
आता सर तुम्ही जेव्हा ज्या वेळेला विजयी व्हाल, पुढे आमदार व्हाल, त्यावेळेला महिला सबलीकरणासाठी आपल्या मतदारसंघासाठी तुम्ही काय कराल, म्हणजे महिला सक्षमीकरण वगैरे हे?
नाही, निश्चितपणे रोजगार हा आमच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय असणार आहे, कारण मूलभूत पायाभूत सुविधा आपल्या इथं बऱ्यापैकी आज कोकणामध्ये झाल्या, चांगल्या पद्धतीने झाल्यात असं मी म्हणणार नाही, पण ठीक आहे, रस्ते, वीज, पाणी ह्या व्यवस्था सगळीपर्यंत पोहोचण्याचं काम झालेलं आहे. पण त्याचबरोबर आत्ता मुख्य प्रश्न या पुढच्या काळातला तो रोजगाराचा. मग आमच्या युवकांना रोजगार हवा असेल, आमच्या युवतींना रोजगार हवा असेल, या रोजगाराच्या संदर्भात आजूबाजूला आमच्या ज्या एम I D C आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा रोजगाराचे प्रकल्प आणणे, छोटे छोटे प्रकल्प आणणं आणि त्या दृष्टीनं काम करणं ही काळाची गरज आहे आणि ते महत्त्वाचं आहे.
तुम्हाला या निवडणुकीमध्ये तुम्हाला भरपूर भरपूर आमच्या शुभेच्छा. तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद, आपले आभार.
येत्या वीस तारखेला मतदान आहे, मतदान करणार का?
हो, करेन.
नक्की?
हो.
नाहीतर सध्याची मुलं कशी आहेत, आता हॉलिडे असतो त्या दिवशी आणि कुठेतरी मजा करायला जातात, तसं काय होणार नाही ना?
नाही नाही नाही.
म्हणजे मतदान ही आपली जबाबदारी आहे आणि ते आपल्याला करायलाच पाहिजे. मग आता जे आपले आमदार आहेत तर त्याच्यामध्ये काय बदल हवा आहे की तेच चालणार आहेत?
नाही, तेच चालतील.
तेच चालतील. म्हणजे तुम्ही shekhar nikam यांच्या बाजूने.
ओके.
माझं नाव धनंजय विश्वास मांगले, राहणार देवरुख. मी मतदानाचा अधिकार नक्की पार पाडणार, मी मतदान नक्कीच करणार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मला अधिकार दिला आहे तो मी नक्की बजावणार. मला इथल्या लोकांना सांगावंसं असं वाटतं की रस्ते, पाणी हे सगळा विकास तर होतच राहणार आहे, ते शासन विकास करतच राहणार आहे. परंतु sangameshwar chiplun मतदारसंघामध्ये जो नेता आपलं दरडोई उत्पन्न वा वाढवेल, प्रत्येकाच्या हाताला काम देईल, प्रत्येकाला रोजगार देईल, अशाच्या पाठी तुम्ही उभे राहा, एवढीच माझी नम्र विनंती आहे.
बरोबर.
धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
बाहेर माहोल कोणाचा वाटतोय
tutari prashant yadav यांची.
आणि काय साधारण हवा कोणाची वाटते?
शेखर सरांची वाटते. कारण सर हा तुम्ही आत्तासुद्धा phone केलात सर, आता कामात असं उचलणार नाही, पण दहा मिनिटांत phone कोणाचा आलाय तर अमुक अमुक माणसाचा आलाय, आवर्जून परत phone करतात.
हा हा
हा असा आमदार पाहिजे. नाही तर आमच्याकडे आमदार होऊन गेले, त्यांच्यामध्ये पी ए घालायला लागायचे, मग ते म्हणाले पी ए म्हणाले थांबा आंघोळ करतात साहेब, थांबा आता ते मिटिंगमध्ये आहेत.
हा
असे आमचे आमदार होऊन गेले, पण शेखर सरांसारखं कधीच असा आमदार होऊन गेला नाही आणि होणार नाही. शेखर सर असा माणूस आहे, कधीही phone करा तुम्हाला, ते काही कधी पण phone परत करणार.
हो, तर मतदान हा तर सगळ्यांचा अधिकारच आहे आणि तो सगळ्यांनी केलाच पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे मतदानावरती सगळं डिपेंड असतं की तुमचा लोकप्रतिनिधी भविष्यात कोण आहे, बरोबर ना?
हो, हो, हो. कोण आहे? बरोबर आहे. हो.
तर आता लाडकी बहीणचे पैसे तुम्हाला मिळाले का?
हो, मिळाले ना.
किती मिळाले
अ, एकूण सा सात सा सात हजार भेटले.
साधारण? काय वाटलं म्हणजे तुमच्या खात्यात एकदम असे अमाऊंट आली, हा तुम्हाला कसं वाटलं?
आनंद झाला. आता असे अचानक आपल्याला जर पैसे भेटले तर आनंदच होणार आहे त्याचा. आणि अ, मुख्य म्हणजे कसं आहे की जरी म्हणजे आता बरेच जण असं म्हणतात की काय दीड हजार काय हे काय, म्हणजे ह्याने काच हे होतं काय, बायकांना पगार पुरत नाही नवऱ्याचा तर दीड हजार काय पुरणार. पण ज्या बाईला शंभर रुपयासाठी सुद्धा नवऱ्याच्या पाठी दहा वेळा मागावं लागतात, तिथे त्याच्या तिच्यासाठी दीड हजार म्हणजे अक्षरशः पंधरा हजारासारखे आहेत. म्हणजे प्रत्येक वेळेला पन्नास रुपये द्या, दहा रुपये द्या, मग त्याच्यासाठी जर सरकारने हे केलं आहे.
बरोबर.
आणि त्याच्याशिवाय ती स्वतःच्या मताने म्हणजे प्रत्येक वेळेला जर शंभर रुपये जर मागायचं असेल तर नवऱ्याला कारण द्यायला लागतं की मला ह्या गोष्टीसाठी हवेत, त्या गोष्टीसाठी हवेत. पण आता स्वतःचे असल्यामुळे तिला ज्या तिच्या ज्या छोट्या छोट्या गरजा आहेत त्या या मार्गाने खरंच पूर्ण होतील.
आता जे विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत ते आता समाजाच्या म्हणजे आपल्या म- मतदारसंघाच्या अपेक्षा पूर्ण करतायत का?
हो हो, भरपूर. सरांनी आमच्या आता मी आमच्या राष्ट्रवादीच्या सरांचीच आहे, शेखर सरांच्याच गृह ह्याचे आहे पक्षाची, त्यामुळे सरांनी जेवढी विकास कामं आतापर्यंत म्हणजे दोन वर्षातच आणली मी म्हणेन, कारण पहिले जे सरा सर निवडून आल्यानंतरची जी पहिली दोन तीन वर्ष ती कोरोनामध्ये गेली, तेव्हा पण सरांनी खूप चिपळूण जेव्हा चिपळूणमध्ये जेव्हा प्रॉब्लेम झाले होते ते माहीतच सगळ्यांना, तेव्हा सरांनी अक्षरशः मेहनत एवढी घेतली, एवढे कष्ट तिथे घेतले घेतलेत की ते आता काय असं बाहेरून लोकांना बोलायला काय हजार लोक बोलतात, पण दोन वर्षामध्ये जेवढा विकास कामं सरांनी केले ती पाच वर्षात पण कोणता उमेदवार करू शकत नाही. आता जे नवीन उमेदवार आहेत, मी कोणाला असं हे करत नाही, पण सर इतक्या तळागाळात पोचलेत ना, तेवढ्या तळागाळामध्ये नवीन उमेदवाराला पोचायला पाच वर्ष त्याच्यातच जातील. त्यापेक्षा ज्याला जी भौगोलिक स्थिती त्या ज्या ज्या गावाची माहीत आहे त्या त्या उमेदवाराला जर आपण मत दिलं तर अजून म्हणजे स्पीडने वेगाने आपल्या गावाचे विकास होईल असं मला वाटतं.
काय मग सोन्या, कितवं मतदान आता?
पहिलंच मतदान माझं हे.
पहिलंच मतदान? अरे वा वा वा.
होय.
काय मग कोणाची हवा वाटते?
वाटते शेखर सरांचीच हवा.
शेखर सरांची हवा वाटते. आपल्याला पुढे पाच वर्ष जो प्रतिनिधी आपल्याला नेमायचा आहे तर अ, तो चांगला असावा, सुज्ञ असावा आणि जनतेची कामं करणारा असावा. तर अ, त्या यानं विचार करूनच मत दिलं पाहिजे प्रत्येकाने, बरोबर ना?
हो हो, म्हणूनच तर आपण शेखर सरांना दहा वर्ष एवढे बघतोय आपण.
हां,
म्हणून माझं तरी मत म्हणजे शेखर सरांना हे चांगलं आहे, शेखरांचं काम चांगलं आहे.
ओके ओके. आत्ता जे विद्यमान अ, प्रतिनिधी आहेत आपले अ, माननीय आमदार शेखरजी निकम, काय काय कामं केली आत्तापर्यंत त्यांनी?
हां.
म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार निर्मिती वगैरेसाठी काय काय त्यांचं योगदान आहे किंवा रस्ते वगैरे?
आमच्या गावात रस्ता झाला, त्यांनी केला नाही.
म्हणजे तुमच्या गावात याआधी रस्ता नव्हता, तो त्यांच्यामुळे झाला, चांगली गोष्ट आहे.
नव्हता.
त्यामुळे तुम्ही shekhar nikam यांच्यासोबतच.
त्यांच्यासोबतच.
मित्रांनो, आज सकाळपासून जवळपास मी बाहेर पडलो होतो साडेनऊ वाजता, दहा वाजता आणि आत्ता वाजलेत साडेपाच. तर सकाळपासून प्रतिक्रिया बघत होतो आणि अ, सामान्य लोक खरंच तुम्हाला सांगतो प्रतिक्रिया द्यायला घाबरतात, म्हणजे ऑन camera प्रतिक्रिया देत नाहीत. अ, काही वेळेला आता शेखर सरांचे किंवा आपल्या यादव साहेबांचे जे, जे सांगतायत लोक तर ते कमी जास्त असू शकतात. एवढं याच्यावर नाही, एका एका ब्लॉगवरनं तुम्ही जज करू नका. आणि त्या दोघांच्या मुलाखती पण मी तुम्हाला दाखवल्या, जे दोघंजण आपले उमेदवार आहेत तर त्यांचीसुद्धा मुलाखत मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.